व्याहीनेच केली व्याहीची निर्घृण हत्या. सुरगाण्याच्या हातरुंडी येथील धक्कादायक घटना. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा संशयिताने केला बनाव. पोलीस व वन विभागाने केला पर्दाफाश. संशयित आरोपीच्या आवळल्या मुसक्या. व्याह्याने सख्या व्याह्याची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील हातरुंडी गावात समोर आली आहे. विशेष म्हणजे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा बनाव करून संशयित व्याह्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रकार केला आहे. मात्र वन विभाग व पोलिसांनी खुनाचा पर्दाफाश करीत संशयित मारेकरी व्याह्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. देवराम नाना गावित असे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या व्याहीचे नाव आहे, तर शिवराम गंगा गवळी असे संशयित मारेकऱ्याचे नाव आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून ही हत्या करण्यात आल्याचे बोलले जात आहे. S9TV news वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.